ग्रामपंचायत कार्यालय किन्होळा तर्फे सर्व जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरपंच सौ अर्चनाताई वसंतराव जाधव, माननीय उपसरपंच सौ कल्पनाताई अनिल सिंग राजपूत, माननीय श्री मदन सुखदेव कुटे, ग्रामविकास अधिकारी तथा सर्व सदस्यगण, ग्रामपंचायत कार्यालय किन्होळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. दीपावलीच्या सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत कार्यालय किन्होळा तर्फे सर्व जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरपंच सौ अर्चनाताई वसंतराव जाधव, माननीय उपसरपंच सौ कल्पनाताई अनिल सिंग राजपूत, माननीय श्री मदन सुखदेव कुटे, ग्रामविकास अधिकारी तथा सर्व सदस्यगण, ग्रामपंचायत कार्यालय किन्होळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. दीपावलीच्या सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.